ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री गणेश मंडळाच्या वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिर संपन्न. आपले रक्तदान ठरू शकते एखाद्याचे जीवनदान, हा उद्देश समोर ठेवून सालाबादप्रमाणे यावर्षीही महादेव रोड, वांगीबोळ येथील श्री गणेश मंडळाच्या त्र्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त अर्पण ब्लड बँकेच्या सहकार्याने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. रक्तदान शिबिर सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते तीन या वेळेत झाले. रक्तदान शिबिरात अठ्ठ्याहत्तर रक्तदात्यांनी रक्तदान करून भरघोस प्रतिसाद दिला. सदर रक्तदान शिबिर यशस्वी होण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष सत्यमेव कारेकर, खजानीस अनिश पोद्दार, हेमंत आराध्ये, सत्यवान कारेकर, चंद्रकांत चोडणकर, राहुल पाटील, समर्थ कारेकर, अद्वैत पोद्दार, सम्राट काकडे, ओम पोद्दार, प्रसाद चौगुले, क्रिश पोद्दार, सचिन पवार, विकी कुर्डेकर, अमृत लोहार आदी कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. INDIACHA AWAJ NEWSसाठी श्रीनिवास काटवे.
त्र्याहत्तरावा वर्धापन निमित्त आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. भागातील सर्व नागरिकांनी यामध्ये आम्हाला सहभाग उत्तम प्रती दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्हाला प्रतिसाद मिळत आहे आणि आता यामध्ये जवळपास शंभरच्या पुढे रक्तदाते आम्हाला रक्तदान शिबिरमध्ये सहभाग घेतात.